गेल्या चाळीस वर्षात विद्यमान आमदारांना व तसेच त्यांच्या कुटुंबियांना कराड उत्तरचा विकास व्हावा असे कधीच वाटले नाही. त्यामुळे शिवडे गावचा विकास खुंटला आहे. म्हणूनच आता आम्हाला नव्या दमाचा, नव्या उमेदीचा आमदार हवाय, असे शिवडे ग्रामपंचायत सदस्य दिनेश घाडगे यांनी सांगितले. karaduttar मतदारसंघातील कोणे गावामध्ये विद्यमान आमदारांच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षात फार तर एक लाख रुपयाचा निधी आला असेल, परंतु या दोन हजार चौदा पासून विकासाची भरपूर कामे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालीत, असे कोणेगावचे जितेंद्र मोरे यांनी सांगितले. यावेळी शिवडे ग्रामपंचायत सदस्य दिनेश घाडगे, उंब्रज येथील संतोष देशमाने, कोणेगावचे जितेंद्र मोरे, शिवडेगावचे विक्रम विजापुरे, जयवंत कनसे तसेच अनेक युवक व मान्यवर उपस्थित होते.
नमस्ते, मी सतीश जाधव, satara news. आज आपण कराड तालुक्यातील उंब्रज शेजारी असणाऱ्या शिवडे या गावात आलेलो आहे. तर आपण या गावचा विकास किंवा या इथला इतर परि इथल्या परिसराचा विकास कसा झालेला आहे हे आपण जाणून घेऊया. अं, बापू नमस्ते. अं, तुम्ही शिवडे गावचे आहेत ना?
हो.
तर तुमच्या शिवडे गावचा विकास अं, कशा पद्धतीने झालेला आहे आणि कशा पद्धतीने होत आहे हे सांगू शकता?
आजपर्यंत अ, जे कराड उत्तरचे खुर्चीला चिटकून बसणारे विद्यमान आमदार आहेत यांच्यामुळे या कराड तालुक्याचा आणि संपूर्ण परिसराचा आणि आमच्या शिवडे गावचा विकास हा खुंटला होता. पण दादांच्याकडे कसलंही पद नसताना दादांनी आमच्या गावामध्ये खूप सारी विकास कामं अ, त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या अ, जोरावर खेचून आणण्याचं काम आज अ, त्यांनी केलं आणि दादांच्या माध्यमातून आमच्या शिवडे गावचा विकास हा चांगल्या पद्धतीने होतोय. मी खूप खूप आभार मानतो आणि येणाऱ्या काळात आमची गावच्या सर्व नागरिकांच्या वतीने इच्छा आहे आणि कराड तालुक्याची बी इच्छा आहे, कारण अ, दादांचा रथ आता कोणीच रोखू शकत नाही. कारण दादा अ, येणाऱ्या काळात शंभर टक्के आमदार होणारच आहेत, त्यात काही शंकाच नाही. एवढं बोलतो आणि मी
सध्या युवकांची बेकारी भर भरपूर वाढलेली आहे. तर या युवक युवकांसाठी अं, इथला इकडच्या नेत्यांनी काय प्रयत्न केलेले आहेत नोकरी संदर्भात किंवा व्यवसाय संदर्भात?
प्रयत्न केले नाहीत.
काय केलेले आहेत प्रयत्न?
मला वाटतं इथले नेते आता जवळजवळ आता यांनी सांगितल्याप्रमाणे खुर्चीला चिटकून असतात. गेले पाच टर्म त्यांना निवडून दिलं, पण ते काय उपयोगाची पण नाही आहेत. तुम्ही आता बघितलं असेल विधानसभेत वगैरे.
आज गेली चाळीस वर्ष झालं आम्ही बघतोय, चाळीस वर्षात अ, ह्यांना आणि ह्यांच्या कुटुंबांना कधी या कराड उत्तरचा विकास व्हावा असं कधी वाटलं नाही. पण आता आम्हाला मनोजदादांच्याकडे बघून या कराड उत्तरचा विकास होताना दिसतोय. कारण नव्या जमाचा, नव्या युगा पर्वाचा आम्हाला आमदार हवाय या कराड उत्तरला. शंभर टक्के आम्ही दादांच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला दिसतंय की दादा शंभर टक्के या ठिकाणी आमदार होणारच आहे.
नमस्ते का काका, आपलं गाव कुठलं?
कोणेगाव.
कोनेगाव. कोनेगावच्या विकासामध्ये अं, भरपूर विकास झालेला असं अं, सांगितलं जात आहे. या संदर्भात तुम्ही अं, काय सांगताय?
खोटं आहे ते. खरं तर अ, कोनेगावचाच वैयक्तिक विषय मला तुम्ही विचारा म्हणून सांगतो तुम्हाला. अं, कोनेगावमध्ये आत्ताचे विद्यमान आमदार जे आहेत त्यांच्या माध्यमातून मला वाटतं गेल्या चाळीस वर्षात फार तर एक लाख लाख रुपयाचेच फक्त काम आलं असेल. मग चाळीस वर्षात लाख म्हणजे तुम्ही आता ते करा की वर्षाला किती येत असेल. आणि आत्ताची परिस्थिती बघितली <clears throat> तर या दोन हजार चौदापासून भरपूर कामं झाली विकासाची. आणि आत्ता अं, आत्ताच्या घडीला आमचा जो प्रलंबित रस्त्याचं काम होतं ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, मनोज दादाच्या माध्यमातून, <clears throat> जिल्ह्याचे नेते दशरथ दादा यांच्या माध्यमातून दोन कोटी रुपयाचा रस्ता आम्हाला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर झाला. ते काम फक्त भारतीय जनता पार्टी ही सत्तेत असल्या असल्यामुळं, महायुतीचं सरकार असल्या कारणानंच फक्त मंजूर झाला. कारण आमच्या ह्या कराड उत्तरमध्ये पाहिलं तर पहिल्यापासून हे प्रस्थापित आहेत बिनकामाचे आमदार. खरं तर खुर्चीला ते म्हटल्याप्रमाणे खुर्चीला चिटकून बसलेले आमदार आहेत आणि ह्यांना आता हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे. खरं कसं असतं माहिती आहे का, नव्या जोमानं काम करणारा माणूस हवा असतोय आणि मनोजदादांच्या रूपानं आता तो आम्हाला दिसतोय. दिसतोय म्हणण्यापेक्षा त्यांची कृतीतून त्यांनी दाखवून दिलंय. आता ते म- आमदार नसताना, कोणतंही पद नसताना ते मोतीबिंदू शिबिर घेतात, शेतकऱ्यांसाठी ते कृषी पंप, फवारणीचे पंप पन्नास टक्के अनुदानामध्ये उपलब्ध करून देत आहेत, आटा चिक्की उपलब्ध करून देत आहेत, व लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं स्वच्छ पाणी मिळावं म्हणून ॲक्वा ह्याचं पण वाटप त्यांच्या हातून होत आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम. ज्या माणसाकडे आमदारकी नसताना तो समाजासाठी इतका समाजसेवक म्हणून काम करतो, असं समाजसेवकाला जर प्रतिनिधित्व मिळालं मतदारसंघाचं, तर मला वाटतंय की ह्या मतदारसंघाचं कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे त्या आमदाराची एक व पहिल्यापासूनची एक प्रथा आहे ज्या मतदारसंघाची, त्यांनी काय केलं माहिती का, प्रत्येक गावामध्ये त्या गावचे चार पुढारी अं, गळाला लावून ठेवायचे आणि त्यांचंच काय असेल ते बघायचं. मग त्यांनी गृहीत असं धरलं बाकीच्यांना की ह्या गावातील हे चार हातात पकडले की सगळा समाज, सगळं गाव आपल्या पाठीमागे येत, असं गृहीत धरून आतापर्यंत त्यांनी राजकारण केलं. पण आताची युवा पिढी आता हुशार झाली आहे, त्यांना हे समजू लागलंय की हे चार पुढारी त्यांच्या स्वार्थासाठी त्यांच्याजवळ आहेत, आपलं काय काम होत नाही, आपण का त्याच्या पाठीला हवं. म्हणून आमच्यासारखे युवक आता त्यांच्या पाठीशी कदापि राहणार नाहीत आणि ते नवीन जमाच्या एखाद्या मनोजदादासारख्या अशा उमद्या नेतृत्वाच्या पाठीमागे खंबीरपणे राहतील आणि नवीन आमदार मिळेल मिळेल आणि ह्या भागाचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही अशी माझी खात्री आहे.
अं, तर कोनेगावचा विकास गेले चाळीस वर्षाचा अं, झालेला न- नसून आता ज्या वेळेला भा- भाजप सरकार आलं त्यावेळेला भाजप सरकारच्या माध्यमातून दोन कोटी रुपयाचा रस्ता झालेला आहे. त्यामुळे अं, भाजप सरकारचाच उमेदवार असावा आणि नवीन उ- उमेदीचा उमेदवार असावा असे कोनेगावकरांची मागणी आहे आणि तोच उमेदवार आम्ही निवडून देणार असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. स- सातारा न्यूजसाठी सतीश जाधव.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.